नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे परत शेलूला ऑन डिमांड. मला खूप लोकांनी शेलूबद्दल विचारलं होतं की बाबा शेलूला परत जा आणि परत व्हिडिओ काढा, तर मी परत शेलूला आलो आहे. शेलूला शूट करण्यासारखं काय मी विचार करत होतो, पण मला मग एकदा गाडीतून एक उंच building दिसली, तर म्हटलं आता Shelu ईस्टला पण भरपूर म्हणजे बिल्डिंग्ज वगैरे होतात ते, तर बघू. इकडे इंजिनिअरिंग collage पण आहे, म्हणजे वाटत नाही इथं इंजिनिअरिंग collage असेल, पण आहे. इथे एक जिल्हा परिषदेची शाळा पण आहे, त्याच्याबद्दल मला मागच्या व्हिडिओमध्ये माहीत नव्हतं, त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकलो नाही, त्याबद्दल सॉरी. पण आता बघूया की शेलूच्या ईस्टला काय काय आहे, किती development झाली, मी तुम्हाला पूर्णपणे दाखवतो. प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत बघा.
मी शेलूला ज्यावेळेस पोचलो त्यावेळेस तिथे भरपूर पाऊस पडत होता, भरपूर वादळही सुटले होते. समोर बघू शकता किती पाणी साचलं आहे. त्यामुळं मी ज्यावेळेस रेकॉर्डिंग करत होतो व्हिडिओ, तर थोडी हवा चालू होती, त्यामुळं तुम्हाला थोडाफार बॅकग्राऊंडमध्ये हवेचा आवाज येईल.
अशा पाण्यातून चालायला भीती का वाटते माहिती आहे? कुठं खड्डा बिड्डा असेल त्याचीच भीती वाटते. इथं स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला असे ढाबे दिसतील फक्त, काही बिर्याणी हाऊस वगैरे, टपऱ्या वगैरे आहेत, दुसरं काय नाही. आणि हा Pune Mumbai old road highway, दोन लेनचा जुना. तसं वाटत नाही काही म्हणजे पुढे काय असेल, तर आपल्याला तेच एक्सप्लोअर करायचं आहे की पुढं काय आहे का. आणि इकडं काहीतरी collage वगैरे आहे इकडं, त्या ते मुलं येतात बघा, ती कॉलेजवरूनच येतात ते. हे बघा इथं नाही का जी व्ही आचार्य म्हणून बोर्ड होता, पण ते सगळं पुसलं गेलेलं आहे. इथं ते collage आहे आतमध्ये, भरपूर आतमध्ये. आता तिकडं आपल्याला जायचं नाही आहे ते collage बघायला, पण इथं collage आहे स्टेशनच्या एकदम बाहेर आहे का, थोडंसं आत चालावं चालत जावं लागेल. इकडं जायचं आहे ईस्टला चालत. मला वाटलं पण नव्हतं इकडे इंजिनिअरिंगचं collage असेल, पण आहे. ह्या साईडला भरपूर कॉलेजेस आहेत ॲक्च्युली, क कर्जत, खोपोली, म्हणजे भिवपुरीला पण collage होतं, ते पण मला आश्चर्य वाटलेलं की ते collage असेल म्हणून. असं एकदम गावसारखं एरिया वाटतं ना, collage कुठं असेल, शंका येते, पण collage आहे. इथं पण collage आहे, तर कॉलेजचं काही म्हणजे इथं वांदा नाही आहे. शाळा वगैरे पण आहेत, पुढे भविष्यात पण होतील. आणि मित्रांनो, मी real estate एजंट नाही आहे का, मी फक्त असंच माहिती म्हणून तुम्हाला दाखवतो. भरपूर लोकांना शेलूमध्ये इंटरेस्ट आहे. मागच्या वेळेस मी आलो होतो त्यावेळेस माझ्या एका मित्राला विचारायचं होतं की इथं किती भाव वगैरे चालला आहे म्हणून आलो होतो मी. आणि त्यावेळेस मी असं सहज व्हिडिओ काढला होता, पण लोकांना तो व्हिडिओ आवडला म्हणून म्हटलं चला परत बनवू.
मी एका मुलाला विचारलं, परप्रांतीय होता तो, तिकडं वेस्टला राहतो, वेस्टला, शेलूच्या वेस्टला. तर त्यांनी मला सांगितलं की बाबा इथं पिण्याचा पाण्याचा प्रॉब्लेम नाही, फक्त पाऊस वगैरे पडला आणि उल्हास नदीच्या जवळ तुम्ही राहत असला तर मग घरामध्ये पाणी वगैरे येण्याची चान्सेस आहे, म्हणजे भरपूर येण्याची चान्सेस आहे. जर तुम्ही डिपेंड्स तुम्ही नदीच्या किती जवळ राहतात. मी असं नाही म्हणत की पूर्ण वेस्टला पूर वगैरे येतो, असं नाही, मग काही काही ठिकाणी येतो, काही काही ठिकाणी. आता ते तिथं राहणारे लोकच तुम्हाला सांगू शकतील की कुठं कुठं पाणी येतं, कुठं कुठं नाही. आता इथं भरपूर हवा चालली होती, कमी झाली, पाऊस पण कमी झाला, पाऊस पण थोडा थांबला. हा इथं लिहिलेलं आहे one R K six lakh, one B H K seven point five lakh वगैरे असं लिहिलेलं आहे शेलूला. आणि ते आरफा मुस्कान सिटी आहे इथं. आणि ते काय माहिती का, चॉल सिस्टीम आहे वाटतं, चॉल सिस्टीम म्हणून एवढं कमी आहे, six lakh seven lakh chawl system आहे. इथं बेकरी वगैरे पण आहे, बेकरी वगैरे सगळे गाळे आहेत तिथं. हे बघा स्कूलची बस गेली, म्हणजे इथं स्कूल पण आहे, पिवळी बस गेली. आणि इकडं हे बघा इथं twelve point nine nine lakhs म्हणजे थर्टीन धरा, one B H K starting from. काय चित्र पतंजनक, आ सॉरी मला वाचा, मी चष्मा नाही घातला आहे. Dadasaheb Phalke township phase one, MHADA, म्हाडाचे आहे म्हणून एवढं स्वस्त आहे. आणि ई एम I रेंटवर पण आहे, ई एम I rent राहतात, ई एम आयवर पण आहे. इथं सगळं तेच लावलेलं आहे त्यांचं. प्रॉब्लेम काय होतं, गाड्या इतक्या फास्ट येतात ना, पाणी अंगावर उडतं. हे बघा हीच ती म्हाडाची building आहे, उंच building आहे. आता इथं लावलं ना पोस्टर, तेच आतमध्ये पूर्ण म्हाडाचा प्रोजेक्ट आहे. आता आपल्याला इकडे जायचं आहे, तर पुढे बघू काय झालं आहे का. मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो ना त्यावेळेस मला एक व्यक्ती भेटला होता. मी त्याला सांगितलं होतं की बाबा आम्ही इंटरेस्टेड आहे शेलूला फ्लॅट, म्हणजे मी नाही माझा मित्र. तर तो म्हणायला लागला नको घेऊ नको घेऊ, का नको घेऊ मला सांगितलं नाही, नको घेऊ. <laughs> आता त्याचा काय पर्सनल प्रॉब्लेम असेल, पण माझ्या मते आ, Shelu चांगलं आहे, पुढं डेव्हलप होईल, थोडा वेळ लागेल. पण प्रश्न पडतो ना, बदलापूर नंतर डायरेक्ट कर्जत जास्त डेव्हलप आहे, कर्जत नंतर मग लौजी आणि खोपोली, मध्ये का नाही development एवढी झाली हा प्रश्न पडतोच. इथं सगळं ट्रेडर्सचे दुकान आहेत. पुढं काय मला building दिसतात, तिथपर्यंत जाऊन बघणार आहे मी आज कुठल्याही परिस्थितीत. ईस्टला आल्यानंतर मला ह्या पहिल्या दोन building लागल्या. ह्या इकडे एक building आहे आणि इकडे इकडे जास्त बिल्डिंगच नाहीत, थोडं पुढे बिल्डिंग्स आहेत, तिकडे जाऊन बघायचं आहे. तर इथं सिमेंट वगैरे, सिमेंटच्या विटा वगैरे बनवतात वाटतं. आणि इथे शेलूला काय माहिती का प्रॉब्लेम काय, शेलूला डोंगर खूप जवळ आहे. आता इथं बघा पूर्ण तुम्हाला रानच दिसेल. हवा खूप सुटली आज, भरपूर हवा सुटली. एवढी बघा हे तारा हलतात मला दिसत ते. आणि तिकडे ती building आहे ते जवळ डोंगराच्या, आणि खूप जवळ आहे. तुम्हाला वॉटरफॉल पण दिसेल, तिकडे वॉटरफॉल आहे. शक्यतो लोक शेलूला वगैरे फिरायला येत नाही, पण हा नजारा आहे. त्यामुळं तिकडं नदी जवळ आहे त्या साईडला, म्हणजे एक दीड किलोमीटर जवळ असेल त्या स्टेशनच्या त्या साईडला. म्हणून मी जास्त करून लोकांना बोलतो की जे ईस्ट साईड आहे, पूर्वेची ॲक्च्युली ती वेस्ट आहे, ती ईस्ट आहे, पण तुम्हाला समजण्यासाठी बोलतोय, कारण Mumbai वरून तुम्ही जेव्हा येता त्या उजव्या उजव्या हाताला ईस्ट असते, डाव्या हाताला वेस्ट. पण इकडं एवढी गाडी वळते की ईस्ट वेस्ट होत आहे आणि वेस्ट ईस्ट होते, हे लक्षात ठेवा. स्कूल बसेस येतात. तुम्ही स्टेशनपासून एवढा लांब याल ना, म्हणजे एक ते दीड किलोमीटर, त्या तुम्हाला थोडीशी वस्ती दिसेल. इकडे या साईडला मला building दिसतात, या साईडला थोड्याफार building दिसतात. ते एवढं लांब आल्यानंतर म्हणजे रिक्षाने जर तुम्ही आला दहा पंधरा रुपयात, पंधरा रुपयात, पंधरा वीस रुपयात आला तरी पोहोचता. आता इथं सध्या काही रिक्षा वगैरे नाही, कारण लोकवस्ती खूप कमी आहे, असतील पण फार कमी असतील. हे सगळे सिमेंटची वगैरे दुकानात दिसतात हे. आणि पुणे Mumbai हायवे असल्यामुळे गाड्या एकदम फास्ट जातात हे. तेव्हा इकडे सगळे लाकडाचे वगैरे हार्डवेअर वगैरे त्याची दुकानं दिसतात आहे. आणि पुढं थोडीफार वस्ती आहे, हा तिथं जाऊन बघूया आपण. इकडं असं सगळं म्हणजे ग्रीन ग्रीन आहे, शेती वगैरे, कोणाच्या जागा वगैरे असतील. ते धबधबे खूप सुंदर दिसतात आहे. आणि ते बघा माथेरान, तेच माथेरान आहे का, Neral पुढचं स्टेशन ना माथेरान, पूर्ण ढगामध्ये गेलेलं आहे.
पूर्ण. Neral इथून जास्त लांब नाही आहे. नेरळचा पण व्हिडिओ बनवला होता, तुम्ही बघितलाच असेल. development झाली ना तर स्टेशनपासून लांबच होते, जरा जवळ नाही होत. आणि जर तुम्हाला मोठे मोठे प्रोजेक्ट पाहिजे असतील ना, मोठे मोठे साईट्स बिल्डरच्या, ते जरा स्टेशनपासून लांबच असतात, कारण ते हायर मिडल क्लासला आकर्षित करण्यासाठी तेवढे तिथं सुविधा वगैरे देतात. आणि शेलूबद्दल भरपूर लोकांना आकर्षण आहे, मला माहिती आहे. भरपूर लोकं विचारत होते पहिला व्हिडिओ बनवल्यानंतर. मी ॲक्च्युली गावाला चाललो होतो आणि म्हटलं आता गावाला गेल्यानंतर काय व्हिडिओ दाखवू, तर मी दोन तीन व्हिडिओ बनवले होते, त्यातला एक Shelu होता, पण लोकांना तो आवडला. म्हटलं चला अजून एक व्हिडिओ बनवूया. आता तुम्हाला सध्या परिस्थिती दाखवतो, एक तर किती building आहे, स्टेशनपासून किती लांब आहे, तिकडे लांब आणि आता इकडं जायचं आहे. मला थोड्याफार वेस्टला पण बिल्डिंग्स वगैरे दिसतात आहे, ज्या शेलूच्या वेस्टला झालेल्या आहेत त्या साईडला रेल्वे लाईन समोरच आहे, त्यासुद्धा एवढ्याच लांब आहे. म्हणजे तिकडून जरी गेला ना, स्टेशनच्या बाहेर पडला जे ईस्टला, तर तुम्ही लेफ्टला चालत जायचं आहे आणि वेस्टला गेला तर उजव्या हाताला चालत जायचं आहे, म्हणजे तुम्हाला building दिसतील. या वारा सुटल्यानंतर ते गवत किती सुंदर दिसतं बघा ना, मस्त एकदम. आहा, समोरचा नजारा बघा, ते धबधबे दिसतात सुंदर. जात असतील इथले लोकल लोक. मी कधी शेलूला इथं धबधब्यावर वगैरे गेलेलो नाही, इथल्या लोकल लोकांना माहीत असेल. building आहेत जवळजवळ, डोंगराच्या जवळ आहेत. आणि इकडं बघू मार्केट वगैरे डेव्हलप झालेले आहे का. हे बघा डोंगरावरून ओढा वाहतो हे इथे. इथं लांब मला एक मस्जिद पण दिसते गावामध्ये. आणि गावाकडे जशी घरं असतात ना तशी घरं पण आहेत त्या साईडला तिथे. आणि थोड्याफार building या साईडला झालेली. इकडं होते one B H K twenty lakhs लिहिलेले इथे या समोरच्या building मध्ये.
ती building पूर्ण झालेली आहे तिथली. बघू आता इथं पुढे किती बिल्डिंग्स वगैरे झालेले आहेत. खूप कमी वस्ती दिसते. आता इकडे गाव होतं म्हणून इकडे ही एकच चांगली building मला दिसते. ह्या building चांगलं दिसतं ते म्हणजे. खाली दुकानं वगैरे पण झालेली आहेत. हे बघा, खाली दुकानं वगैरे पण झालेली आहेत. लोकवस्ती आहे, भरपूर दुकानं वगैरे झालेली आहेत. आणि तिकडे एक नवीन अजून बनते. इथं रिक्षा स्टँड आहे, इथून रिक्षा भेटू शकते. हे बघा, इकडे पण काही building वगैरे बनतात आहे. त्या साईडला गाड्या आहे आणि रेल्वे लाईन खूप जवळ आलेली आहे. कोकण मार्बल एन एक्सच्या इथे. आणि माझ्या मते मी नेरळच्या हद्दीमध्ये आलेलो आहे वाटतं, मला नक्की माहीत नाही. पण तिथून ती रिक्षा स्टँड दाखवलं ते नेरळला जातात रिक्षा का तिथून त्याच्या पाठ थोड्याशा अलीकडून शेलूला जातील. तर असं आहे. इथं मार्बलचं दुकान आहे. ती बा कर्जतवरून लोकल आली, ते इतक्या जवळ आहे. आणि इकडं थोड्या building दिसायला लागल्या आता पुढं. बघू, हे मार्बलचं दुकान आहे. जेवढ्या बिल्डिंग्स बनल्यात ना तेवढ्या रस्त्याच्या कडेलाच बनलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला आत जाण्याची गरज नाही. थोड्याफार आहे आतमध्ये, पण माझ्या मते ही नेरळची हद्द आहे, मला नक्की माहीत नाही. पण मी भरपूर चालत आलेलो आहे. माझ्या मते एक दोन किलोमीटर चालत आलेलो आहे. आणि आता मला building वगैरे दिसायला लागल्या पुढं. तर मा मी असं केलं पाहिजे, तिथून रिक्षा पकडली पाहिजे, कारण की पुढे आहेत भरपूर building. हा इकडं building आहे, इकडं building, समोर तिथं building आहे. आणि इकडं तर पूर्ण खाली आहे या साईडला, काही नाही. थोड्या building आहे तिकडं.
मी जेव्हा रिक्षातून चाललो होतो तर रिक्षा चालवणारे दादा त्यांनी सांगितलं की हे शेलूच्या हद्दीमध्ये येत नाही. ॲक्च्युली हे कुठल्याच हद्दीमध्ये येत नाही, एकदम मध्ये आहे. त्यामुळे तुम्ही इथे शेलूवरून पण पोचू शकता, नेरळवरून पण पोचू शकता वीस रुपयामध्ये. पण नेरळवरून तुम्हाला पटकन रिक्षा भेटेल, शेलूवरून जरा कमी रिक्षा जातात कारण की तिथं लोकवस्ती खूप कमी आहे. तर हा Neral आणि शेलूमधला भाग आहे. आणि इथं थोड्याफार मला buildings वगैरे तयार होताना दिसल्या.
आणि थोडीफार वस्ती दिसली. पण शेलूला ईस्टला तर बिलकुल वस्ती वगैरे जास्त नाही, अजून तरी नाही. काही building झालेल्या आहेत, एक दोन चार building ही दिसतात तिथे. तिथे लोक राहायला आलेली आहेत आणि म्हाडाची एक building होते. त्यामुळं आता शक्य आहे की पुढं अजूनसुद्धा building होतील, पण सध्या तरी तिथे ईस्टला तर काय नाही. वेस्टला थोड्याफार building झालेल्या आहे, पण वेस्टला शेलूच्या गाव टाईप एरिया आहे. आणि तुम्हाला जर ति तिकडे राहायला जायचं असेल किंवा तिकडे घर घ्यायचं असेल तर तुम्ही मी हेच सांगेन की नदीपासून थोडं लांब बिल्डिंगमध्येच तुम्ही घर घ्या, फ्लॅट बुक करा, म्हणजे ते चांगलं राहील. कोणी तुम्हाला हेच सांगेल, जर तुम्ही कर्जत लाईनला कुठेही हे तुम्ही जर फ्लॅट घ्यायचा असेल तर तुम्हाला थोडं नदीपासून दूरच फ्लॅट बुक केला पाहिजे. मी शेलूला ज्यावेळेस पोचलो तिथे इतका पाऊस पडत होता, इतकं वादळ सुटलं होतं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती वारा सुटलेला आहे आणि इथला पूर्ण रेकॉर्ड केलेला व्हॉईस खराब झालेला आहे. पूर्ण व्हिडिओमध्ये वाऱ्याचा आणि हवेचा आवाज येत होता, तरी मी खूप थांबून थांबून व्हिडिओ रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा थोडाफार आवाज येतच होता, त्याबद्दल सॉरी. पण शेलूची जी डोंगराकडची साईड आहे ती तुम्हाला मी पूर्ण दाखवली. भरपूर लोकांनी मला त्याबद्दल विचारलं होतं, त्यामुळं तुम्हाला थोडीफार या व्हिडिओमधून आयडिया आलीच असेल की बाबा शेलूला ईस्ट साईडला केवढी development झालेली आहे. जर तुम्हाला इथे इन्व्हेस्ट करायचे असेल तर मग तुम्ही या व्हिडिओमधून थोडीफार तुम्हाला माहिती मिळेल की तुम्ही इथे घेऊ शकता की नाही, किंवा फ्युचरमध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायला पाहिजे का नाही. तर या त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला होता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. जर व्हिडिओ आवडला तर कमेंट जरूर करा, like, share, subscribe. Free channel आहे, मी तुमच्यासाठी असेच माहिती देणारे व्हिडिओ नेहमी बनवत राहीन. जोपर्यंत माझा पुढचा व्हिडिओ येत नाही तोपर्यंत tata, bye bye, thanks for watching.